नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home. या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आजच एक पोस्ट वाचली, संदीप माहेश्वरीला depression. बाप रे म्हटलं, ज्याला फॉलो करून, ज्याला ऐकून ऐकून देशातली परदेशातली पिढी घडतीये, तरुण पिढी, प्रत्येक तरुण पिढीच्या मोबाईलवरती संदीप माहेश्वरीचं यूट्यूबचं चॅनल आहे, त्याचं ॲप आहे. आणि अशा ह्या व्यक्तीला depression यावं, बापरे! हा तर मोटिवेशनल स्पीकर, काय नाही याच्याकडे, पैसा आहे, संपत्ती आहे, कीर्ती आहे, प्रसिद्धी आहे, मॅन पॉवर आहे, काय नाही आहे माणसाकडे, सगळं आहे. आणि कोरोनाच्या काळामध्ये तर सगळीकडे नुसतं संदीप माहेश्वरी, संदीप माहेश्वरी, फक्त त्याचेच व्हिडिओज येत होते. कारण संदीप माहेश्वरी ह्या फील्डमध्ये, यूट्यूबच्या व्हिडिओच्या, सोशल मीडियाच्या फील्डमध्ये खूप आधीपासून आहे. आणि त्यामुळे संदीप माहेश्वरीचा अभ्यासही खूप आहे, अनुभवही खूप आहे, त्याला दैवी देणगी आहे बोलण्याची, रूप आहे, सगळं आहे. आणि तो एक सगळ्यात मोठा म्हणजे टॉपचा मोटिवेशनल स्पीकर आहे. कितीतरी लोकांच्याकडनं मी त्याचं नाव ऐकलं आहे, मुलांच्याकडनं त्याचं नाव ऐकलं आहे. आणि अशा ह्या व्यक्तीला depression यावं, त्यांनी स्वतःहून पोस्ट लिहिलेली आहे की मला असं असं कोरोनानंतर depression आलं. एस्पेशली त्याला जे depression आलं ना ते कोरोनामध्ये आलं, कारण कोरोनापर्यंत सगळे कार्यक्रम होत होते त्याचे, तो बाहेर जात होता स्पीच द्यायला, तसंच त्याच्याकडेही स्वतःकडे त्यानं ते सेशन्स ठेवले होते, त्या प्रत्येकाचं शूटिंग असायचं, प्रत्येक त्याचा एपिसोड मी बघितलेला आहे. आणि म्हणून मला आज बोलावंसं वाटलं यावरती की या व्यक्तीला depression येऊ शकतं. आणि त्यांनी स्वतःहून लिहिलेलं आहे की मी डिप्रेशनमध्ये गेलो आणि त्याच्यानंतर मी आता त्याच्यानंतर काउन्सेलिंग, काही औषधं, ट्रीटमेंट करून मी आता पुन्हा नॉर्मल झालेलो आहे आणि पुन्हा मी माझ्या ध्येयाकडे, मी जो मार्ग अवलंबलेला आहे त्या मार्गावर पुन्हा चालण्यासाठी मी सज्ज झालेलो आहे. त्याची जेव्हा ही मी पोस्ट ऐकली, मी गेले काही बऱ्याच वेळेला तो पोस्ट लिहित होता आणि त्या सर्व पोस्ट माझ्या वाचनात आल्या होता. पण जेव्हा त्यांना असं लिहिलं की मी आता बरा झालेलो आहे, आणि तेव्हा मला असं वाटलं की एवढ्या मोठ्या लोकांनासुद्धा काय येत असेल depression.
ज्याच्याजवळ सर्व आहे, काय नाही. त्याचा जो फायटिंग पिरियड होता, त्याचा जो बॅड पॅच होता तो फार आधी होता, 15-20 वर्षाआधी होता. आणि त्याच्यानंतर तो बॅड पॅच त्याचा निघून गेला. आणि तरीसुद्धा आता त्याला का यावा depression? सगळं आहे ना त्याच्याजवळ, काय नाही. मोठीच्या मोठी टीम आहे, सगळं आहे, सगळं आहे, काय नाही आहे. पण तरीसुद्धा माणसाला depression का येतं? अतिकाम. बरं, नुसतंच अतिकाम नाही आहे, तर अति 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 काम करण्याची इच्छा. माणसाला कधीच कुठे थांबता येत नाही, काम करताना थांबता येत नाही. समजा आज मी आता रोज एक व्हिडिओ टाकत असेल तर मला असं वाटतं की नाही बाबा, आणि 2 टाकावे, 3 टाकावे, 4 टाकावे, माझ्याजवळचं जे जे ज्ञान आहे ते सर्वांच्यापर्यंत पोचावं. आणि मी वेगवेगळ्या पद्धतीने जास्तीत जास्त काम करायला लागते. जेव्हा जास्तीत जास्त काम करायला लागते त्यावेळेला नुसतं फिजिकल काम केलं तर माणसाला कधी depression येत नाही. पण जेव्हा बौद्धिक काम तुम्ही खूप जास्त करायला लागता तेव्हा खूप जास्त तुम्हाला विचार करावा लागतो, विचार मंथन करावं लागतं आणि तेव्हा तुमचा मेंदू एक्झॉस्ट होतो, दमतो, थकतो, त्याला विश्रांती हवी असते. आणि सोशल मीडिया किंवा तुमच्या कामाचं एखादं ध्येय तुम्ही ठरवलेलं असेल आणि त्याच्याशी तुम्ही जर का 1 लिटर घे दूध, अजून अर्धा लिटर घे आणि फ्रीजमध्ये ठेव. Thank you हां सोमू. आता तुझं नाव येणार बघ व्हिडिओत. ये ये, तुझा चेहरा पण दाखवते, ये लवकर इकडं, ये पटकन दुधाची पिशवी घेऊन ये, मज्जा दाखवते ये तुला, ये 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 लवकर ये, तुझा चेहरा सुद्धा. हा बघा आमचा नातू नंबर 1, हा बघा, हा आमचा नातू नंबर 1 बरं का. हा जाओ दुधाची पिशवी रखो और एक अर्धा लीटर लो और उसमें ही रखो, thank you. <laughs> तर हे असं आमचं स्त्रियांचं लाईफ. तुम्हालाही आवडतात या सर्व गोष्टी. आता जर का मी आज तुम्हाला म्हटलं की हा सोमू माझा सख्खा नातू नाही, तर हा एवढा चिडेल, एवढा चिडेल माझ्यावरती, आ आजी तू मला असं म्हणतेस, मी तुझा सख्खा नातू नाही. त्याला खूप राग येतो. कारण की जेव्हा थोडा विषय वेगळा होतोय बरं का, पण सांगते मी तुम्हाला. हा माझ्या शेजारीच, पण ह्याच्या आईला मी लहानपणापासून बघितलेलं, हा जन्मलाही अगदी माझ्या डोळ्यासमोर, आणि त्यामुळे वयात अजूनही 15 दिवस झाले नव्हते तेव्हापासून मी त्याला माझ्या घरात आणायची. मला आवडते, एक अटॅचमेंट असते ना आपली शेजाऱ्यांशी.
तर त्यामुळे हा माझा नातू नंबर 1. आणि जेव्हा माझ्या मुलाला मुलगा झाला तेव्हा ह्याला इन्सिक्युअर व्हायला लागलं आणि त्यानं आपल्या आईला जाऊन सांगितलं, आजी माझ्यावर आता आता प्रेम करत नाही, आजी त्याच्यावरच त्या प्रेम करते, तोच तिचा खरा नातू, मी तिचा खरा नातू नाही. <laughs> म्हणजे आमच्या घरात आता भांडणं व्हायची पाळी आली शेजाऱ्या शेजाऱ्यांच्यात, इतका तो इन्सिक्युअर झाला. म्हटलं नाही रे, मी तूच माझा पहिला नातू, तूच माझा पहिला नातू. असं आपलं शेजाऱ्यांचं नातं असतं बरं का. तर खरंच हे सख्खे शेजारी, ज्याला आतडं म्हणतात ना, हे ह्याला. आता हे ह्याची आई आणि ह्याचे वडील आहेत, मिलिटरीमध्ये आहेत, तर ह्यांचं जेव्हा पोस्टिंग होतं आणि ते जेव्हा बाहेर जातात ना, तेव्हा मला असं, ओ नाही अर्धा अर्धाच्या 2 पिशव्या, बरं असू दे घ्या ठेवा, हां ठीक आहे असू दे ठेवा घ्या, राहू दे, नंतर सांगते मी त्यांना फोन करून, ओके. आणि तुम्हाला सांगते की इतकं हे आता हे बघा, माझ्या अर्ध्या लिटरच्या दुधाच्या पिशवीचं किती शेजाऱ्यांना टेन्शन. आता दुसऱ्या वहिनी आल्या सांगत, ओ वहिनी मी तुमचं अर्धाच लिटर दूध घेतलंय, कारण मी वॉकिंगला गेले होते ना. हे सख्खे शेजारी. आणि हे जे आहे ना, ही नाती जी आहेत, मी डिप्रेशनशी संबंधितच आहे बरं का हे सगळं. तर हे जे शेजारी वगैरे हे असं जे नाती असतात, ही जी इंटरॅक्शन असतात, हे संभाषण असतं, हे गप्पा असतात, हे बोलणं असतं एकमेकांशी, एकमेकांना भेटणं असतं ना, हे स्त्रियांचं असतं. हे सगळं कॉन्व्हर्सेशन, संभाषण स्त्रियांचं असतं. ह्याच्यात पुरुषांचा फारसा काही संबंधच नसतो. मी तुम्हाला मगाशी जे सांगत होते की पुरुषांना depression का येतं, तर पुरुषांना depression एवढ्यासाठीच येतं की प्रचंड सारं काम करतात ते. त्यांनी एक ध्येय ठरवलेलं असतं की आपल्याला खूप सारा पैसा मिळवायचा आहे. सुरुवातीला असं वाटतं की सुरुवातीला कीर्ती प्रसिद्धी याच्यापेक्षा सुद्धा खूप सारा पैसा मिळवायचा आहे. आवश्यक तेवढा पैसा, त्यानंतर खूप सारा पैसा, त्यानंतर फार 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 पैसा. आणि मग ह्या पैशाच्या सोबत कीर्ती प्रसिद्धी कीर्ती प्रसिद्धी या येतच असतात. आणि मग पुन्हा ती प्रसिद्धी वाढवण्यासाठी, कीर्ती ही तुमची कायमस्वरूपी असते, ती राहते, पण ही प्रसिद्धी तुमची ही खूप थोडक्या काळासाठी प्रसिद्धी असते आणि ती सातत्याने टिकवून ठेवण्यासाठी म्हणून खूप जास्त काम करावं लागतं, खूप जास्त पैसा मिळवावा लागतो. आणि हे करताना पुरुषाला खूप टेन्शन येतं, स्ट्रेस येतो, बुद्धीला स्ट्रेस येतो. आणि मग त्याच्या बुद्धीला स्ट्रेस जो आलेला असतो तो कमी करण्यासाठी म्हणून त्यांच्याजवळ फारसे ऑप्शन नाहीत. मी काय सांगते ऐका बरं, त्यांच्याजवळ फारसे ऑप्शन आहेत. स्त्रियांना भरपूर ऑप्शन आहेत. आता आम्ही छान अशा गप्पा मारल्या, आम्ही हसलो, आनंद झाला, झाला आमचा स्ट्रेस रिलीव्ह झाला.
संपला आमचा स्ट्रेस जरी काही असेल तरी. पण पुरुषांना हे नाही. पुरुष असं साधं लाईफच जगू शकत नाही, त्यांच्याकडे हे लाईफच नाही. त्यांना या छोट्या छोट्या गोष्टीत आनंदच मिळत नाही किंवा ते आनंद घ्यायचा असतो हेच त्यांना माहीत नाही आणि त्यामुळे त्यांना तो आनंद घेता येत नाही आणि तो आनंद घेता येत नाही, त्यामुळे त्यांच्या मेंदूला आलेले स्ट्रेस, टेन्शन्स ही कायमस्वरूपी त्यांची तशीच राहतात. आणि तो रिलीव्ह करण्यासाठी, टेन्शन स्ट्रेस रिलीव्ह करण्यासाठी एकतर जिमला जातात किंवा काहीतरी पर्यटन करतील, पण ते सुद्धा किती करणार. आणि दुसरी नाहीतर मग ड्रिंक्स. मी असं नाही म्हणत आहे की संदीप माहेश्वरी ड्रिंक्स घेत होता, अजिबात नाही. मी फक्त त्याचं नाव घेतलं की त्याला depression आलं होतं. पण त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते की पुरुषांना depression का येतं आणि पुरुषांना जास्त depression येतं. स्त्रिया डिप्रेशनमध्ये गेलेल्या अगदी अगदी लाखात एखादी नाहीच, म्हणजे जवळजवळ स्त्रियांना depression येतच नाही असं मी म्हणेन. स्त्रियांना थोडासा असा इमोशनल होतात आणि त्या लगेच बाहेर पडतात, कारण की त्या इमोशन्स ज्या आहेत त्या एक्सप्रेस करू शकतात, भावना त्यांना एक्सप्रेस करता येतात. रादर त्यांना एक्सप्रेस भावना करण्यामध्येच जास्त इंटरेस्ट असतो, त्या भावनाशील असतात. पुरुषांनी भावनाशील असणं हे आपल्याकडे ॲक्सेप्टेडच नाही आहे, त्यामुळे पुरुषांच्या कुठल्याच भावना ह्या व्यक्त केल्या जात नाहीत, त्यांना व्यक्त करता येत नाही आणि त्यामुळे कुठलीही भावना असू दे त्यांना फक्त एक चिडचिड करता येते, क्रोध व्यक्त करता येतो, परंतु तो सुद्धा योग्य रीतीने करता येत नाही. पण आमच्या बायका बघा, रागावले चिडल्या की आदर आपट करतील, आरडाओरडी करतील, बोलतील, यांचा स्ट्रेस रिलीफ, लगेच यांचा ताण निघून जातो. रडतील, ओरडाओरडी करतील, चिडतील, रुसतील, भांडतील, पण ह्या सर्व गोष्टी पुरुष नाही करत. पुरुष फक्त क्रोध करू शकतात आणि त्यांनी त्यांचा स्ट्रेस आणि जरा जास्त वाढतो, म्हणजे त्यांचा मेंदू आणि जरा जास्त थकतो आणि दमतो. अशा ह्या पद्धतीने जेव्हा तुम्ही खूप जास्त काम करता, खूप जास्त तुम्ही यशस्वी होत असता, यशस्वी होण्यासाठी काम करत असता, त्यावेळेला तुमच्या मेंदूला, हा जो थकलेला मेंदू आहे त्या मेंदूला ताण हलका करण्यासाठी जशा स्त्रियांच्याकडे अनेक अनेक अनेक, तो मी वेगळा व्हिडिओ करेन, नाहीतर आपण तासनतास यावरच बोलत बसू आज. पण पुरुषांना काहीही मार्ग नाहीत सिवाय एकतर ड्रिंक्स घेणे. ते त्यांना असं वाटतं की त्यांना लगेच रिलीफ मिळतो असं त्यांना वाटतं, तात्पुरतो. बायकांना काय, बायका कधी घेताना बघितल्यात, कुठल्या तरी फार कमी समाजामध्ये घेतात, पण अशा काही बायका काय बसून ड्रिंक्स घेत नाहीत ताण हलका होण्यासाठी. पण पुरुषाचं एकच काम, आनंद झाला तरी पार्टी करेल, दुःख झालं तरी पार्टी करेल, खूप काम झालं म्हणून पार्टी करेल, फिरायला गेलो म्हणून पार्टी करेल, कोण वारलं तर जाऊन आल्यावर पार्टी करेल, घरात बारसं आहे म्हणून पार्टी करेल. ह्या पार्टी म्हणजे ओनली वन.
बायकांच्या पार्ट्या म्हणजे धमाल पार्ट्या, एन्जॉय. पुरुषाला पार्टीला काही नाही, फक्त एकच भालं त्यांचं. म्हणजे या त्याच्यामुळे होणारे आणि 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 ते वाढत जातं. मग त्याचे वेगवेगळे येणारे शारीरिक इफेक्ट्स. हेच मला तुम्हाला सांगायचं होतं की काही वेळेला हे किंवा ड्रग्ज ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या पुरुषांच्यामध्ये जास्त आहेत आणि त्यामुळे पुरुषांना depression फार लवकर येतं. कारण की या सर्व गोष्टींच्यामुळे, ह्या व्यसनांच्यामुळं, व्यसनं म्हणू आपण त्यांना, व्यसनांच्यामुळे, ॲडिक्शनमुळे तात्पुरतं त्यांना खूप छान वाटतं, खूप फ्रेश फील होतं, खूप एनर्जेटिक फील होतं, खूप उत्साही वाटतं. कदाचित त्यांचा ब्रेन तात्पुरता खूप जास्त काम करू शकतो, कारण की त्याला असं बूस्ट होतो ना तो, त्यामुळे त्याला असं बूस्ट झाल्यामुळे खूप जास्त काम करतो तो, खूप जास्त आयडिया होत येतात त्याला, खूप छान वाटतं त्याला. म्हणजे हे जेव्हा माइंड बूस्टर्स घेतात, आपण त्यांना माइंड बूस्टर्स म्हणू त्यांना, उत्तेजक द्रव्य जेव्हा ते घेत असतात, मेंदूला उत्तेजना देणारी ज्या गोष्टी त्या करतात, त्यामुळे त्यांना असं वाटतं की आता आपल्याला खूप छान वाटतंय आणि आपण हे वारंवार घेतलं तर आपल्याला जास्त छान वाटेल, किंवा आपलं जेव्हा आपण हे काम करत असतो त्यावेळेला ह्या कामामध्ये हे जास्त पूरक आहे किंवा आवश्यक आहे असं त्यांना वाटायला लागतं. या गोष्टी ते घ्यायला लागतात. मग ह्या गोष्टी घेतल्यानंतर त्या आणि वाढवायला लागतात. त्यानंतर त्या गोष्टी ज्या प्रमाणाच्या बाहेर गेल्या की मग तो मेंदू, आधीच थकलेला मेंदू नंतर अगदी पार सिडेटच होतो, गर्भगळीत होतो त्यांचा मेंदू, मेंदू गर्भगळीत होतो, शरीर गर्भगळीत होतो, शरीरातले अवयव गर्भगळीत व्हायला लागतात आणि मग त्याला आपण म्हणतो की depression आलं. या डिप्रेशनमध्ये सुशांत सिंग राजपूतचा एक शेवटचे व्हिडिओ 2-3 पडलेत, अलीकडेच पडलेत, शेवटचे 2-3, शेवटच्या दिवसातले 2-3 व्हिडिओ आहेत. तो असा वेड्यासारखा तिथे बसलेला आहे, काय कपडे घातलेत, दाढी वाढलेली आहे, समोरची व्यक्ती काय बोलतीये त्याला कळत नाही, समोरची व्यक्ती त्याला बाबू खानो गे वगैरे असं लहान बाळासारखं बोलतीये आणि त्याला काही कळत नाही आहे. असं काहीतरी तो लहान बाळासारखं हसतोय, वेड्यासारखं हसतोय, खुळा झालाय तो. हे बघून ना माझं आतडं तुटलं आणि मला असं वाटलं की काय याचे, आम्ही केदारनाथ याहू तेव्हा असे इतके सुंदर सुंदर सुशांत सिंग राजपूतचे आम्ही पिक्चर बघितलेत, काय ते पोरगा आणि गेलं, कशापायी गेलं, याच सगळ्या गोष्टींच्या पायी गेलं ते. त्याचा शेवट कसा झाला, काय झाला याबद्दल आपण बोलण्यात काही अर्थ नाही आहे, ती गोष्टच वेगळी. पण जे शेवटचे त्याचे व्हिडिओ बघितले ना तेव्हा असं लक्षात आलं की काय त्याची अवस्था झाली. तसंच मलाही आज वाटलं की पुरुषांचं असंच होतं, म्हणून मला या गोष्टी बोलायच्या होत्या मुलांच्या बाबतीमध्ये. खूप जास्त मिळवण्याचा हव्यास किंवा त्याच्या पाठीमागे लागण्यासाठी ते जे काही मार्ग अवलंबतात, मेंदूला उत्तेजना देण्यासाठी काही ज्या गोष्टी मार्ग अवलंबतात, म्हणजे मग कदाचित खूप जास्त जिम करत असतील, खूप काही बऱ्याच गोष्टी मेंदूला बूस्ट करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या सगळ्या करतात, पण त्या अति करतात आणि त्या अति केल्यामुळे त्यांना नंतर त्यांचा मेंदूच चालायचा बंद होतो आणि मग ते डिप्रेशनमध्ये जायला लागतात. आणि म्हणून असा मोठ्या मोठ्या व्यक्तींनासुद्धा, यशस्वी व्यक्तींना, ज्यांच्याकडे आपण आपला आदर्श म्हणून बघतो अशा व्यक्तींनासुद्धा जेव्हा depression आलेलं बघतो आणि एस्पेशली पुरुषांना, तेव्हा मला असं वाटतं की आपण बायका किती भाग्यवान आहोत. कारण की पुरुषांच्याकडे काही रंगीबेरंगी यांचं जीवनच नाही. यांचं मी म्हटलं ना, यांचं एकच जीवन, आनंद झाला, दुःख झाला, येऊ झाला, येऊ झाला, त्यांना एकच एक गोष्ट, मेंदूला उत्तेजना देण्यासाठी जे करता येईल तेवढंच ते करतात आणि मग ते जास्तीत जास्त त्याचंही प्रमाण त्यांना वाढवावं लागतं. आनंद मिळवण्यासाठी त्यांना असं सपोर्टिंग काहीतरी घ्यावं लागतं आणि जे बायकांना आयुष्यात कधीच घ्यावं लागत नाही. आणि त्यामुळे पुरुषांना depression येतो, जास्ती पुरुषांनाच depression येतो. हे जे त्यातनं जे चांगल्या पद्धतीने बाहेर पडतात ते फार चांगल्या पद्धतीने बाहेर पडतात, पण जे पडत नाहीत त्यांची अवस्था फार वाईट होते. मी एक माझ्या घराजवळ एका मुलाला बघितलेलं आहे, खूप हुशार मुलगा, खूप हुशार मुलगा, असं तोंडी असे मॅथ्सचे सगळे असे सम्स सगळे तोंडी करायचा. आणि काय त्याला झालं, एक थोडेसे मार्क त्याला कमी पडले, कुठेतरी त्याला ॲडमिशन मिळाली नाही आणि तेव्हापासून जो तो डिप्रेशनमध्ये गेला. त्यानंतर त्याला साधं 3 + 2 सुद्धा करता यायचं नाही. वाईट वाटलं मला ते. त्याच्या आईवडिलांनी किती औषधोपचार केलं, बाकीचंसुद्धा बरं सारं केलं, पण तो मुलगा खात नसे, पीत नसे, असा नुसता उदास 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 बसत असे. काहीच ॲक्टिव्हिटी हळूहळू नसायच्या, झोपही लागायची नाही, काहीच बोलायचासुद्धा नाही. आणि एक दिवस तो गेला. वाईट वाटलं आम्हाला तेव्हा. डिप्रेशनमध्ये काय होऊ शकतं, काय होऊ शकतं हे डोळ्यांनी मी बऱ्याच पेशंटमध्ये बघितलेलं आहे, पण आमच्या स्त्रियांच्या बाबतीमध्ये एकही केस एवढ्या वर्षामध्ये बघितले नाही की जिला depression आलं आहे म्हणून तिचं असं काहीतरी झालेलं आहे, कधीच नाही. पण पुरुषांच्या बाबतीमध्ये हे खूप होताना मी बघते. त्यामुळे मी तुम्हाला म्हणेन की आयुष्यात पुरुषांना मी आज मग तुम्ही म्हणाल की मॅडम याच्यासाठी काय उपाय? याच्यासाठी एकच, पैशाची हाव कमी करा. पहिली गोष्ट, खूप जास्त केलेली पैशाची जी हाव आहे ना, त्याच्यासाठी तुम्हाला खूप जास्ती जास्ती हिंडावं लागतं, फिरावं लागतं, काम करावं लागतं.
तुमच्या आवाक्याबाहेरचा सगळा प्रवास असतो तो. अगदी साधी गोष्ट मी म्हणेन, तुम्ही बँकेमध्ये जाता, सुरुवातीला छोटं कर्ज काढता, ते फडता, त्यानंतर बँक तुम्हाला जास्त कर्ज देते, जास्त कर्ज देते, जास्त कर्ज देते. तुम्ही जास्त जास्त काम करत असता, तुम्ही यशस्वी असता. एक दिवस तुमचं यश आहे ते कुठे ना कुठेतरी जाऊन थांबतं, पण बँकांचं काहीच थांबत नाही आणि बँका तुमच्या पाठीमागे लागतात. म्हणून मी इथे तुम्हाला म्हणून सांगेन की असंच होतं हे. कुठेतरी स्वतःला ओळखा, स्वतःला किती पळायचं हे ठरवा. पुरुषांना सांगते मी, मी बायकांच्या बाबतीत हे कधीच बघितलेलं नाही. बायकांना स्वतःच्या मर्यादा माहीत आहेत, आवाका माहिती आहे, त्या तेवढीच धाव घेतात जेवढी त्यांना घ्यायची असते. पण पुरुष फार मोठी धाव घेतात, म्हणजे इतकं काही धावतात, इतकं काही धावतात की ते म्हणतात ना, रक्त ओकेपर्यंत धावतात. आणि म्हणून मी तुम्हाला म्हणेन की पुरुषांनी कुठेतरी थांबायला शिकलं पाहिजे. ह्या प्रसिद्धीच्या झोतामध्ये असताना, ह्या स्पर्धेमध्ये असताना इतकं काही तुम्ही मिळवायला जाता आणि तुम्हाला मिळतंही, पण तिथंसुद्धा तुम्ही कुठेतरी थांबलं पाहिजे. उगाच वर्षातनं एकदा कुठेतरी 10 दिवसाचा कुठेतरी मेडिटेशनचा कोर्स केला किंवा रोज कुठेतरी मेडिटेशनला गेलं म्हणजे काही तुमच्या मनाला शांती मिळणार नाही आहे किंवा मेंदूला शांती मिळणार नाही आहे, मेंदू तुमचा सुखावणार नाही आहे. तुम्हाला कुठेतरी थांबायला शिकलं पाहिजे आणि हेच पुरुषांना जमत नाही. आणि या ठिकाणी मी ते सांगेन की कुठेतरी पुरुषांनी थांबायला शिकलं पाहिजे. तुम्ही जरूर यश मिळवा, पैसा मिळवा, पण स्वतःसाठी जगा. तुम्ही यश आणि पैसा मिळवताना इतरांसाठीच जगायला लागता, इतरांच्यासाठीच जगायला लागता, इतर लोकांच्यासाठीच जगायला लागता. आणि मग तिथेच तुमचा स्वतःचा ऱ्हास तब्येतीचा सुरू होतो, शरीराचा, मनाचा, सगळ्याचा ऱ्हास सुरू होतो. त्यामुळे पुरुषांना मी सांगेन की कुठे ना कुठेतरी स्वतःला थांबायला शिकवा. आज तुम्ही थांबलात तर तुमचाच कुठेतरी फायदा आहे. तुम्ही हरलात, तुम्ही मागे पडलात, तुम्ही मेलात, तुम्ही नुकसानीत गेलात, इतरांचं काहीच कमी होत नाही आहे. जग हे चालूच राहणार आहे. नुकसान तेव्हा तुमचंच होणार आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटत असतं की मी लोकांच्या फायद्यासाठी असं करतो, मी लोकांच्या फायद्यासाठी असं करतो. तुम्ही जरी लोकांच्या फायद्यासाठी काही करत असला असं तुम्हाला वाटत असलं तरीसुद्धा जेव्हा तुमचं प्रचंड नुकसान होईल आणि तोटा होईल त्यावेळेला लोकं तुमच्याबरोबर असणार नाहीत, हे मात्र नक्की लक्षात ठेवा. आणि वन फाईन मॉर्निंग तुमच्या लक्षात येईल की आपण इतके यशाच्या शिखरावर होतो तरीसुद्धा लोकं आपल्याला विसरलेली आहेत, कारण लोकांची मेमरी फार शॉर्ट असते.